श्री गुरुदेव दत्त. जून दोन हजार पंचवीसच्या मासिक राशी भविष्यात आपले स्वागत आहे. या महिन्यात ग्रह ताऱ्यांच्या चाली कशा असतील आणि त्याचा तुमच्या राशीवर काय परिणाम होईल याची माहिती आपण पाहणार आहात. याचबरोबर या महिन्यात प्रत्येक राशीचा शुभांक मी तुम्हाला सांगणार आहे. तो तुम्ही तुमच्या डाव्या हाताच्या तळहातावर या ठिकाणी लिहायचा आहे. यामुळे तुमच्या राशीचे नकारात्मक परिणाम कमी होण्यास नक्कीच मदत होईल. जून महिना अनेक महत्त्वपूर्ण बदलांना घेऊन येत आहे. काही राशींसाठी हा काळ सकारात्मक ऊर्जा आणि संधी घेऊन येईल, तर काही राशींना आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. नोकरी, व्यवसाय, करिअर, पैसा, कुटुंब, प्रेम आणि आरोग्य या बाबतीत तुमच्यासाठी या महिन्यात काय नवीन आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहात माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. प्रत्येक राशीनुसार जून महिन्याचे भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish Easy Astrology या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊयात की या महिन्यात तुमच्यासाठी काय खास आहे. मेष राशी. मेष राशीचा या महिन्याचा शुभांक किंवा एंजल नंबर आहे पाच. जून महिन्यात मेष राशीच्या लोकांसाठी अनेक बाबतीत अनुकूल काळ असण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीचा स्वामी मंगळ चौथ्या स्थानात नीच असल्याने काही आरोग्याच्या समस्या देऊ शकतो, पण सात तारखेपासून तो तुमच्या पाचव्या स्थानात प्रवेश करून राजयोग तयार करेल, ज्यामुळे शिक्षण व धन संबंधित बाबींमध्ये यश मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना काही आव्हाने घेऊन येऊ शकतो. विवाहित लोकांसाठी महिन्याची सुरुवात चांगली राहील आणि तुमच्या नात्यात प्रेम वाढेल. प्रेमसंबंधासाठी हा महिना चांगला नसेल. तुमच्यात गैरसमज आणि भांडणे होण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या काही खर्च येत राहतील, पण तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ होईल आणि बँक बॅलन्स वाढल्याने तुम्हाला दिलासा मिळेल. भावंडांचे सहकार्य तुम्हाला कामात मिळेल. आईच्या आरोग्याच्या समस्या त्रास देऊ शकतात. वडिलांकडूनही सहकार्य मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी धावपळीचा काळ राहील. कामाच्या निमित्ताने लांबचे प्रवास आणि विदेश प्रवासाची शक्यता आहे. व्यापार करणाऱ्या लोकांसाठीही हा महिना चांगला यश देणारा ठरू शकतो. धार्मिक कार्यामध्ये तुमची रुची वाढेल आणि तुम्ही एखाद्या तीर्थक्षेत्राला भेट देण्याचा प्लॅन करू शकाल.
वृषभ राशी. वृषभ राशीचा या महिन्याचा शुभांक किंवा एंजल नंबर आहे सात. जून महिना वृषभ राशीच्या लोकांसाठी संमिश्र अनुभव देणारा ठरू शकतो. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीत सूर्य आणि बुध यांचा बुधादित्य योग असेल, ज्यामुळे तुम्हाला चांगली फळे मिळतील. जमीन, मालमत्ता आणि वाहनासंबंधी लाभ होण्याचीही शक्यता आहे. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र संपूर्ण महिना तुमच्या बाराव्या स्थानात राहील, ज्यामुळे लांबच्या प्रवासाचे योग येतील. तुमच्या खर्चात वाढ होण्याचीही शक्यता आहे, त्यामुळे खर्चावर लक्ष ठेवणे महत्त्वाचे आहे. कौटुंबिक जीवनात चढउतार राहू शकतात, कारण चौथ्या आणि दहाव्या स्थानात राहू आणि केतूची उपस्थिती असेल, ज्यामुळे कौटुंबिक जीवनात अशांती निर्माण होऊ शकते. प्रेमसंबंधासाठी हा महिना चांगला राहील. तुम्ही तुमच्या नात्याला महत्त्व द्याल आणि प्रिय व्यक्तीसोबत चांगला वेळ घालवण्याची संधीही तुम्हाला मिळेल. विवाहित लोकांसाठीही हा महिना अनुकूल राहण्याची शक्यता आहे. मात्र बाहेरील व्यक्तींशी संबंध ठेवणे तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी निर्माण करू शकते. विद्यार्थ्यांसाठी हा महिना त्यांच्या बुद्धीचा योग्य वापर करून शिक्षणात पुढे जाण्यासाठी यश मिळवून देऊ शकतो. नोकरीत काही चढउतार येऊ शकतात, परंतु व्यापारात यश मिळण्याची शक्यता आहे. मिथुन राशी. मिथुन राशीचा या महिन्याचा शुभांक किंवा एंजल नंबर आहे चार. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा महिना अनेक संधी व आव्हाने घेऊन येऊ शकतो. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीचा स्वामी बुध तुमच्या पहिल्या स्थानात असेल, ज्यामुळे तुमची बुद्धी आणि संवाद कौशल्य प्रभावी राहतील. तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळी चमक दिसेल, ज्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. लहान भावंडांशी संबंध चांगले राहतील आणि त्यांचे सहकार्यही तुम्हाला मिळेल. मात्र तुमच्या बाराव्या स्थानात राहू आणि सहाव्या स्थानात केतूची उपस्थिती असल्यामुळे आरोग्याशी संबंधित समस्या जाणवतील. प्रेमसंबंधात जर तुम्ही कोणाला पसंत करत असाल तर आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी हा योग्य काळ आहे. विवाहित लोकांसाठीही हा महिना सुखद राहील आणि तुमच्या नात्यात मधुरता वाढेल. विद्यार्थ्यांसाठीही हा महिना त्यांच्या अभ्यासात चांगली प्रगती दर्शवतो. तुमची एकाग्रता वाढेल आणि तुम्ही अधिक मन लावून अभ्यास करू शकाल. आर्थिकदृष्ट्या हा महिना तुमच्यासाठी संमिश्र राहील, मात्र तुमच्या बोलण्याच्या कौशल्यामुळे तुम्हाला धनलाभ होण्याचीही शक्यता आहे. नोकरदारांसाठी हा महिना अनुकूल राहील. तुमच्या कामाची प्रशंसा होईल आणि तुम्हाला नवीन जबाबदाऱ्याही मिळू शकतात. व्यावसायिकांसाठीही हा महिना चांगला राहील आणि त्यांना नवीन संधी मिळण्याचीही शक्यता आहे.
कर्क राशी. कर्क राशीचा या महिन्याचा शुभांक किंवा एंजल नंबर आहे नऊ. कर्क राशीच्या लोकांसाठी हा महिना संमिश्र अनुभव देणारा आहे. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीचा स्वामी चंद्र अस्थिर राहील, ज्यामुळे तुमच्या विचारांमध्ये आणि भावनांमध्ये चढ उतार जाणवू शकतात. सूर्य आणि बुधाचा बुधादित्य योगामुळे आर्थिक बाबतीत काही सकारात्मक बदलही घडू शकतात. मुलांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. सात तारखेपासून मंगळ दुसऱ्या स्थानात प्रवेश करेल, ज्यामुळे तुमच्या बोलण्यात थोडा कठोरपणा येऊ शकतो आणि कुटुंबात वाद होण्याचीही शक्यता आहे. प्रेमसंबंधासाठी हा महिना काहीसा नाजूक असून गैरसमज आणि वाद होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठीही हा महिना अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित करण्याचा आहे. एकाग्रता भंग होण्याची शक्यता आहे, त्यामुळे अभ्यासावर लक्ष ठेवा. आर्थिकदृष्ट्या हा महिना तुमच्यासाठी ठीक राहील. बुधादित्य योगामुळे धनलाभ होण्याची शक्यता आहे. नोकरदारांसाठीही हा महिना सामान्यच राहील. कामाच्या ठिकाणी अधिक मेहनत घ्यावी लागेल. व्यावसायिकांसाठी हा महिना नवीन संधी घेऊन येऊ शकतो, पण कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी विचार करणे आवश्यक आहे. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला आपल्या आहाराची आणि दिनचर्येची काळजी घ्यावी लागेल. छाती आणि पोटासंबंधित समस्या त्रास देऊ शकतात. सिंह राशी. सिंह राशीचा या महिन्याचा शुभांक किंवा एंजल नंबर आहे चार. सिंह राशीच्या लोकांसाठी हा महिना ऊर्जा आणि उत्साहाने परिपूर्ण असेल. सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला चांगले लाभ मिळण्याचीही शक्यता आहे. तुमच्या इच्छा आणि महत्वाकांक्षा पूर्ण होण्याच्या मार्गावर असतील. मित्र आणि ओळखीच्या लोकांकडून तुम्हाला चांगले सहकार्य मिळेल. तुमच्या कार्यक्षेत्रात सकारात्मक बदल घडू शकतात. तुमच्या संवाद कौशल्याचा आणि आकर्षक व्यक्तिमत्वाचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मात्र तुमच्या कौटुंबिक जीवनात आणि करिअरमध्ये काही अडचणी येऊ शकतात. आईच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. प्रेमसंबंधासाठी हा महिना खूप चांगला राहील. अविवाहितांना कोणीतरी खास भेटण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठीही हा महिना त्यांच्या अभ्यासात चांगली प्रगती दर्शवतो. तुमची एकाग्रता वाढेल आणि तुम्ही अधिक मन लावून अभ्यासही करू शकाल. आर्थिकदृष्ट्या हा महिना तुमच्यासाठी खूप चांगला राहील. गुंतवणुकीतून लाभ होण्याचीही शक्यता दिसत आहे. नोकरदारांना हा महिना पदोन्नती किंवा वेतनवाढीचे योग घेऊन येत येऊ शकतो. व्यावसायिकांना हा महिना फायदेशीर राहील आणि नवीन ऑर्डर्स मिळू शकतात. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला अधिक काळजी घेण्याची गरज आहे. अनियमित दिनचर्या आणि खाण्यापिण्याच्या तुमच्या चुकीच्या सवयींमुळे आरोग्य बिघडू शकते.
कन्या राशी. कन्या राशीचा या महिन्याचा शुभांक किंवा एंजल नंबर आहे पाच. कन्या राशीच्या लोकांसाठी हा महिना संमिश्र अनुभव देणारा असेल. तुमच्या कार्यक्षेत्रात सकारात्मक बदल होण्याचीही शक्यता आहे. तुमच्या बुद्धिमत्तेचा आणि विश्लेषणात्मक क्षमतेचा तुम्हाला खूप फायदा होईल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिमा सुधारेल आणि तुम्हाला नवीन जबाबदाऱ्याही मिळू शकतात. वडिलांच्या आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. प्रेमसंबंधासाठी हा महिना सामान्य राहील. जास्त अपेक्षा ठेवल्यास निराशा येऊ शकते. विवाहित लोकांसाठी हा महिना चांगला राहील. जोडीदारासोबत संबंध मधुर राहतील आणि तुम्ही एकमेकांना समजूनही घ्याल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित करण्याचा आहे. काही विषयांमध्ये अडचणी येऊ शकतात, पण मेहनतीने यश मिळवू शकता. आर्थिकदृष्ट्या हा महिना तुमच्यासाठी चांगला राहील. धनलाभ होण्याचीही शक्यता दिसत आहे. मागील गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा मिळू शकतो. नोकरदारांसाठीही हा महिना प्रगतीचा ठरू शकतो. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल आणि तुम्हाला प्रोत्साहनही मिळू शकते. व्यवसायात कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी विचार करणे आवश्यक आहे. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला आपल्या दिनचर्येत आणि आहारावर लक्ष देण्याची जास्त गरज आहे. पोटासंबंधित समस्या किंवा ॲलर्जी तुम्हाला त्रास देऊ शकते. तूळ राशी. तूळ राशीचा या महिन्याचा शुभांक किंवा एंजल नंबर आहे पाच. तूळ राशीच्या लोकांसाठी हा महिना अनेक सकारात्मक बदल घेऊन येऊ शकतो. तुम्हाला भाग्य आणि पितृकृपेचा अनुभव येईल. धार्मिक कार्यामध्ये तुमची रुची वाढेल आणि तीर्थयात्रेला जाण्याचीही शक्यता आहे. आर्थिक बाबतीत अचानक धनहानी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आर्थिक व्यवहार जपूनच करा. तुमच्या कार्यक्षेत्रात ऊर्जा आणि उत्साह वाढेल, मात्र कामाच्या ठिकाणी काही तणाव किंवा वाद होण्याचीही शक्यता आहे, त्यामुळे संयम ठेवा. जे लोक रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांचे संबंध अधिक दृढ होतील. विवाहित लोकांसाठी हा महिना सुखद राहील आणि तुमच्या नात्यात प्रेम आणि समजूतदारपणाही वाढेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासात चांगली प्रगती दर्शवतो. तुमची एकाग्रता वाढेल आणि तुम्ही अधिक मन लावून अभ्यासही करू शकाल. नोकरदारांसाठी हा महिना प्रगतीचा ठरू शकतो. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल आणि तुम्हाला नवीन संधीही मिळू शकते. व्यावसायिकांसाठीही हा महिना नवीन आव्हाने घेऊन येऊ शकतो, पण योग्य प्रयत्नांनी यश तुम्हाला मिळेल. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. पोटासंबंधित समस्या किंवा गुप्तरोग त्रास देऊ शकतात.
वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा या महिन्याचा शुभांक किंवा एंजल नंबर आहे सात. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा महिना अनेक महत्त्वपूर्ण बदल घेऊन येऊ शकतो. गूढ विज्ञान आणि संशोधनात तुमची रुची वाढेल. तुमच्या वैवाहिक जीवनात आणि व्यक्तिमत्वामध्ये काही तणाव निर्माण होऊ शकतो. तुमच्या बोलण्यात आणि वागण्यात बदल जाणवू शकतो, ज्यामुळे इतरांशी संबंध बिघडू शकतात. सात तारखेपासून मंगळ तुमच्या नवव्या स्थानात प्रवेश करेल, ज्यामुळे तुमच्या भाग्यात आणि धार्मिक कार्यात रुची वाढेल आणि प्रवासाचे योगही येतील. प्रेमसंबंधासाठी हा महिना काहीसा नाजूकच असू शकतो. गैरसमज आणि वाद होण्याची शक्यता आहे. विवाहित लोकांसाठी हा महिना सामान्य राहील, पण अहंकारापासून स्वतःला दूर ठेवा. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित करण्याचा आहे. काही विषयांमध्ये अडचणी येऊ शकतात, पण मेहनतीने तुम्ही यश मिळवू शकाल. आर्थिकदृष्ट्या हा महिना तुमच्यासाठी संमिश्र राहील. अचानक धनलाभ होण्याचीही शक्यता आहे, पण राहूच्या उपस्थितीमुळे खर्चही वाढू शकतात. नोकरदारांसाठी हा महिना सामान्य राहील. कामाच्या ठिकाणी अधिक मेहनत तुम्हाला घ्यावी लागेल. व्यावसायिकांनी संधीचा फायदा घेणे आवश्यक आहे. या महिन्यात आरोग्याची विशेष काळजीही घ्यावी लागेल. मानसिक तणाव आणि शारीरिक थकवा तुम्हाला जाणवू शकतो. धनुराशी. धनुराशीचा या महिन्याचा शुभांक किंवा एंजल नंबर आहे तीन. धनुराशीच्या लोकांसाठी हा महिना सकारात्मक आणि आशावादी दृष्टिकोन घेऊन येईल. तुमच्या व्यावसायिक भागीदारीत आणि वैवाहिक जीवनात सुधारणा दिसून येईल. सामाजिक स्तरावर तुमचा मानसन्मान वाढेल आणि लोकांमध्ये तुमची प्रतिमाही सुधारेल. प्रेमसंबंधासाठी हा महिना चांगला राहील. अविवाहितांना कोणीतरी खास भेटण्याची शक्यता आहे. जे लोक रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांचे संबंध अधिक दृढ होतील. विवाहित लोकांसाठी हा महिना सुखद राहील आणि तुमच्या नात्यामध्ये प्रेम आणि समजूतदारपणा वाढेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासात चांगली प्रगती दर्शवतो. तुमची एकाग्रता वाढेल आणि तुम्ही अधिक मन लावून अभ्यासही करू शकाल. आर्थिकदृष्ट्या हा महिना तुमच्यासाठी संमिश्र राहील. व्यावसायिक भागीदारीतून लाभ होण्याची शक्यता आहे, परंतु अनावश्यक खर्चावर खूप नियंत्रण ठेवा. नोकरदारांसाठी हा महिना प्रगतीचा ठरू शकतो. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल आणि तुम्हाला एखादी नवीन संधीही मिळू शकते. व्यवसायात योग्य नियोजन केल्यास यश मिळू शकते. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला आपल्या आरोग्याची विशेष काळजीही घ्यावी लागेल. पोटासंबंधित समस्या किंवा गुप्तरोग तुम्हाला त्रास देऊ शकतात.
मकर राशी. मकर राशीचा या महिन्याचा शुभांक किंवा एंजल नंबर आहे आठ. मकर राशीच्या लोकांसाठी हा महिना सकारात्मक ऊर्जा आणि प्रगती घेऊन येऊ शकतो. तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्धकांवर विजय मिळवण्यात यशस्वी व्हाल. आरोग्य सुधारण्याची शक्यता आहे आणि कामाच्या ठिकाणी तुमची कार्यक्षमताही वाढेल. प्रेमसंबंधासाठी हा महिना संमिश्र राहील. गैरसमज होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्या भावना स्पष्टपणे व्यक्त करा आणि वाद टाळा. विवाहित लोकांसाठी हा महिना काहीसा तणावपूर्वकच असू शकतो. जोडीदारासोबत मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शांतपणे संवाद साधा. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित करण्याचा आहे. एकाग्रता भंग होण्याची शक्यता आहे, त्यामुळे अभ्यासावर लक्ष ठेवा. आर्थिकदृष्ट्या हा महिना तुमच्यासाठी चांगला राहील. बुधादित्य योगामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. मागील गुंतवणुकीतून चांगला फायदा मिळू शकतो. नोकरदारांसाठी हा महिना प्रगतीचा ठरू शकतो. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल आणि तुम्हाला नवीन जबाबदाऱ्याही मिळू शकतात. व्यावसायिकांनी या महिन्यामध्ये नवीन ऑर्डर घेताना काळजी घेणे गरजेचे आहे. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला आपल्या दिनचर्येत आणि आहारावर लक्ष देण्याची गरज आहे. पोटासंबंधित समस्या किंवा थकवा तुम्हाला जाणवू शकतो. कुंभ राशी. कुंभ राशीचा या महिन्याचा शुभांक किंवा एंजल नंबर आहे सहा. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा महिना संमिश्र अनुभव देणारा ठरू शकतो. शिक्षण, प्रेम आणि संतती संबंधित बाबींमध्ये सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेम संबंधासाठीही हा महिना चांगला राहील. अविवाहितांना नवीन स्थळे मिळू शकतात आणि जे रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्यातील संबंध अधिक दृढ होतील. विवाहित लोकांसाठी हा महिना सामान्य राहील, पण गैरसमज टाळण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांसाठी हा महिना त्यांच्या अभ्यासात चांगली प्रगती दर्शवतो. नवीन गोष्टी शिकण्याची आणि समजून घेण्याची उत्सुकता तुमच्यामध्ये वाढेल. आर्थिकदृष्ट्या हा महिना तुमच्यासाठी मध्यम राहील. बुधादित्य योगामुळे काही प्रमाणात आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, पण राहूच्या उपस्थितीमुळे खर्च वाढू शकतात, त्यामुळे अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. नोकरदारांसाठी हा महिना सामान्य राहील. कामाच्या ठिकाणी अधिक मेहनत तुम्हाला घ्यावी लागेल. व्यावसायिकांसाठीही हा महिना नवीन संधी घेऊन येऊ शकतो, पण मोठ्या ऑर्डर्स किंवा करार करण्यापूर्वी विचार करणे आवश्यक आहे. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. मानसिक तणाव आणि पाठीच्या दुखण्याचा त्रास तुम्हाला होऊ शकतो.
मीन राशी. मीन राशीचा या महिन्याचा शुभांक किंवा एंजल नंबर आहे पाच. मीन राशीच्या लोकांसाठी हा महिना संमिश्र अनुभव देणारा ठरू शकतो. तुम्हाला जमीन, मालमत्ता आणि वाहनासंबंधित लाभ होण्याची शक्यता आहे. घरात आनंदाचे वातावरण राहील आणि कुटुंबातील सदस्यांशी संबंधही चांगले राहतील. प्रेमसंबंधासाठी हा महिना चांगला राहील. विवाहित लोकांसाठी हा महिना सुखद राहील आणि तुमच्या नात्यात प्रेम आणि समजूतदारपणाही वाढेल. अविवाहितांनी नवीन स्थळे पाहताना काळजी घेणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना त्यांच्या अभ्यासात चांगली प्रगती दर्शवतो. तुमची एकाग्रता वाढेल आणि तुम्ही अधिक मन लावून अभ्यास कराल. आर्थिकदृष्ट्या हा महिना तुमच्यासाठी मध्यमच राहील. काही प्रमाणात आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, पण अनावश्यक खर्चावर नियंत्रण तुम्हाला ठेवावे लागेल. नोकरदारांसाठीही हा महिना सामान्य राहील. कामाच्या ठिकाणी विरोधक तुम्हाला त्रास देण्याची शक्यता आहे. व्यवसायात गुप्त शत्रूंचा त्रास जाणवेल, त्यामुळे सावध राहूनच काम करा. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. छातीच्या संदर्भात काही समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. अशा नियमित, दैनिक, साप्ताहिक, मासिक आणि वार्षिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर इतर ज्योतिषशास्त्रीय माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish - Easy Astrology या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक यांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.